ते भक्त आहेत आणि ते भक्त हनुमंत आहेत. विठ्ठल विठ्ठल लागला, आशा वेगळी ठेवता आली नाही, देवापेक्षा होते. तर एक तत्व नाम दृढदरी दृढतेने करावं. आता दृढता म्हणजे काय? तर दृढता म्हणजे आपला जीव गेला तरी चालेल, परंतु देवाचं नाम देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. आपला जीव गेला तरी चालेल, परंतु दृढतेमुळे आपली अशी दृढता ठेवा, या ठिकाणी जीव गेला तरी चालेल. तुकोबाराय म्हणतात ते जीवेन सोडी ऐसे झाले. तुकोबाराय म्हणतात जीव गेला तरी चालेल, परंतु पांडुरंगाचं नाव, हरीचं नाव या ठिकाणी बंद करायचं नाही. कारण जर भगवंताचं नाव आपण दृढतेनं घेतलं तर त्या ठिकाणी आपला जीव सुद्धा देव होतो. विठ्ठल विठ्ठल. व्यवहारामध्ये जर एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतला तर ती गोष्ट सुद्धा आपल्याला ध्यासाने प्राप्त होते. अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन हे होऊन गेले, हे सगळ्यांना माहिती. जॉर्ज वॉशिंग्टन हे अमेरिका जेव्हा पारतंत्र्यात होती त्यावेळेस ते एका शाळेत शिपायाचं काम करायचे. आता शिपायाचं काय काम असतं तर घंटा वाजवणं. दिवसातून चार पाच वेळा घंटा वाजवायचा. सकाळी शाळा भरताना, नंतर मधली सुट्टी, नंतर जेवणाची सुट्टी, पुन्हा शाळा सुटताना दिवसातून चार पाच वेळा त्या ठिकाणी घंटा वाजवायचा. आणि त्यांनी शाळेमध्ये घंटा वाजवत असताना ते म्हणायचे, घन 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 अमेरिकेचा अध्यक्ष वॉशिंग्टन, असं हे प्रत्येक घंटा वाजवताना म्हणायचे. काय म्हणायचे? घन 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 अमेरिकेचा अध्यक्ष वॉशिंग्टन. असं म्हणता म्हणता त्यांनी शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं, माध्यमिक केलं, उच्च माध्यमिकही केलं. त्यानंतर राजकारणात पडले, वकील झाले. आणि एक दिवस त्यांनी असा ध्यास घेतला होता की अमेरिकेचे अध्यक्ष होणार, तर ते अमेरिकेचे पहिले अध्यक्ष झाले. विठ्ठल विठ्ठल.
मग जर जॉर्ज वॉशिंग्टन हे घन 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 अमेरिकेचा अध्यक्ष वॉशिंग्टन असं म्हणून जर अमेरिकेचे अध्यक्ष होत असतील तर आपण राम म्हणून राम का होणार नाही? राम म्हणता रामजी होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. आपण विठ्ठल विठ्ठल म्हणून का विठ्ठल होणार नाही? रंगला या रंगी तुका विठ्ठल सर्वांगी. म्हणून नामस्मरण, कारण एवढी श्रेष्ठत्व त्या नामाला दिलेली आहे. मग ते किती अवघड असलं पाहिजे.